नमस्कार. आजच्याच लोकसत्ताच्या पहिल्या पानावरचं हे ठळक वृत्त आहे. त्याच्यामध्ये ज्येष्ठ साहित्यिक आणि आंबेडकरी चळवळीतील महत्त्वाचे नेते अर्जुन डांगळे प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणतायत की मोदींचा चारसो पारचा नारा आणि त्यामागचा त्यांचा संविधान बदलाचा हेतू आता अजिबात लपून राहिलेला नाही. त्याचा फार मोठा परिणाम आंबेडकरी चळवळीवरती होताना दिसतोय. महाराष्ट्रात तरी आंबेडकरी चळवळीमध्ये संविधानाचं संरक्षण हाच मुद्दा कळीचा आहे. त्यानंतर दलित पॅन्थर चळवळीतील आघाडीचे नेते ज व्ही पवार याच वृत्तामध्ये प्रतिक्रिया देताना म्हणालेत की मोदी पुन्हा सत्तेत आले की लगेचच संविधान बदलतील असं नाही, परंतु काही काळातच ते संविधानाचं फक्त मुखपृष्ठ कायम राखतील आणि आतील सगळे अनुच्छेद निष्प्रभ करतील, आडमार्गाने ते संविधान नाकारतील. नागपूरचेच आंबेडकरी विचारवंत डॉक्टर धनराज दहाट याच्यामध्ये म्हणतायत की संविधानाप्रमाणेच निर्णय न घेण्याच्या कृतीमुळे संविधान बदलाच्या शंकेला वाव मिळतोय, त्यातूनच समाजामध्ये भीती निर्माण झालेली आहे, दलित समाजामध्ये रोष निर्माण झालेला आहे. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट मिलिंद पखाले याच बातमीमध्ये प्रतिक्रिया व्यक्त करताना लोकसत्तामध्ये असं म्हणालेत की मोदींच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारची मागील दहा वर्षांची वाटचाल पाहता आंबेडकरी दलित समाजाच्या मनामध्ये खूप शंका आहेत. मोदींनी दिलेला चारसो पारचा नारा संविधान आणि लोकशाही विरोधी असल्याचं मानून त्याविरोधात दलित आंबेडकरी समाजामध्ये एकजूट पाहायला मिळत आहे. समाज माध्यमांवरील सगळ्या प्रतिक्रियांमधूनही सध्या हेच चित्र दिसतं आहे. आणि खरं आहे, हे सगळं वृत्त पूर्णपणे वास्तवाला धरून आहे, सत्य आहे. मागील काही दिवसांमध्ये कोणत्याही सामाजिक कार्यक्रमात, उपक्रमांमध्ये सहभागी व्हायला गेलं की आंबेडकरी विचारधारेतील मित्रांची ही अस्वस्थता त्यांच्याशी बोलताना लगेच लक्षात येते. ही वेळ एकत्र राहून सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्याची किंवा हरवण्याची आहे हे त्यांनाही पटतंय. मात्र प्रकाश आंबेडकरांनी या सगळ्यांना अडचणीत टाकलं. प्रकाश आंबेडकरांवरती आमच्या या मित्रांची श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्यांच्याविषयी त्यांच्या मनात प्रचंड आदर आहे. परंतु यावेळी आपली नेहमीची भूमिका बाजूला ठेवून प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीच्या सोबत राहायलाच हवं होतं असं त्यांच्यापैकी बहुतेक सगळ्याच आमच्या मित्रांचं म्हणणं आहे. महाविकास आघाडीचे नेते अपेक्षित जागा देत नव्हते किंवा हव्या त्या जागा देत नव्हते किंवा वंचितच्या प्रतिनिधींचा जाणीवपूर्वक अवमान करीत होते. या सगळ्याच कशा वावड्या होत्या आणि महाविकास आघाडीसोबत जायचं नाहीच हा निर्णय प्रकाश आंबेडकरांनी चर्चेच्या आधीच घेऊन ठेवला होता. हे वास्तव आता जवळपास सगळ्यांना समजलेलं आहे. निवडणुकीच्या काळामध्ये संघ भारतीय जनता पार्टीवरती प्रचंड टीका करायची, परंतु प्रत्यक्षात कृती मात्र त्यांना मदत होईल अशीच करायची. ही prakash ambedkar यांची नीती निदान यावेळी तरी निकराच्या वेळी, निकराच्या प्रसंगी तरी ते बाजूला ठेवतील असं अनेक सुजाण लोकांना वाटत होतं. परंतु प्रकाश आंबेडकरांनी त्या सगळ्यांची निराशा केली आणि त्यामुळेच मग प्राध्यापक डॉक्टर सुखदेव थोरात, प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर, प्रख्यात विचारवंत आणि लेखक रावसाहेब कसबे, श्याम मानव, कुमार सप्तर्षी, तुषार गांधी, उत्तम कांबळे, डॉक्टर सुरेश खैरनार, शाहीर संभाजी भगत, चित्रलेखाचे संपादक राहिलेले ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव, माजी I P S अधिकारी सुधाकर सुराडकर, सन्माननीय श्यामदादा गायकवाड, संजय अपरांती, पॅन्थर सुरेश केदारे आदी जवळपास एकशे पन्नासहून अधिक मान्यवर व्यक्ती की ज्यांचं समाजामध्ये काम आहे, पत्रकारिता, साहित्य, आंबेडकरी चळवळीत सक्रियता आहे त्यांची, शोषित वंचितासाठींच्या होणाऱ्या लढ्यांमध्ये ते बहुतेक सगळेजण सहभागी असतात. अशा या दीडशेहून अधिक व्यक्ती आणि राज्यातील विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या शंभरहून अधिक सामाजिक संस्थांनी जाहीरपणे एक पत्रक काढून आवाहन केलं आहे की vanchit bahujan aaghadi, Bahujan Samaj पार्टी, प्रहार वगैरे आणि अपक्ष उमेदवारांमुळे भारतीय जनता पार्टीच्या विजयाचा मार्ग मोकळा होतो आणि त्यामुळे त्यांना मतदान न करता महाविकास आघाडीलाच मतदान करा, कारण ती आत्ताच्या काळाची गरज आहे. हे सगळे विचारी लोक आहेत. महाविकास आघाडीला विकले जाऊन ते असं आवाहन करतात वगैरे त्यांच्यावरती आरोप करणं पूर्णपणे बालिश आणि मूर्खपणाचं ठरेल. या मान्यवरांपैकी कुणाचीही prakash ambedkar यांच्यासोबत काही वैयक्तिक दुश्मनी, असूया असं काहीही असू शकत नाही. उलट त्यांच्याविषयी त्यांनासुद्धा आदरच असणार. परंतु त्यांचं हे जे ऐन मोक्याच्या वेळी भारतीय जनता पार्टीला मदत होईल असं राजकारण जे असतं त्याच्या विरोधात हे सगळे लोक आहेत. आंबेडकरी विचारांच्या प्रसारासाठी आयुष्य वाहिलेले रावसाहेब कसबेंसारखे ज्येष्ठ विचारवंत जेव्हा याबाबत काही विचार मांडतात ठामपणे तेव्हा त्याला फार महत्त्व असतं.
Prakash Ambedkar जे आहेत हे जी भूमिका घेतात नेहमी ती अनेक वेळा भाजपला पोषक ठरेल अशी भूमिका घेतात.
हं. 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 बरं.
ती भाजप विरोधी असलेल्या संघटनेमध्ये कधीही सामील होत नाही.
बरं.
ते सामील होण्याचा दावा करतात, तिथपर्यंत जातात, बोलतात आणि मागणी आवाच्या सवा करतात आणि ती फिसकटली की स्वतंत्र राजकारण करतात.
बरं. हं. हं. बरं. हं. बरं.
त्याच्यामध्ये या भाजप विरोधी राजकारणातली मतं फुटतात.
हं.
आणि आपल्याला माहिती असेल की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये Prakash आंबेडकरांच्यामुळे काँग्रेसच्या जवळजवळ सोळा ते सतरा जागा पडलेल्या होत्या.
हं. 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 बरं.
आज ते काय खेळ करतात मला माहिती नाही, कारण आता त्यांच्याशी किंवा त्यांच्या पक्षातल्या इतर कोणा लोकांशी फारसा माझा संवाद राहिलेला नाही.
हं. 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 हं.
परंतु मला अजूनही असं वाटतं की महाराष्ट्रातले जे तथाकथित राजकीय पक्ष आहेत दलितांचे, ते एक तर जाहीरपणे वरून भाजपला पाठिंबा देतात किंवा आतून भाजपला पाठिंबा देतात.
हं. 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 हं.
ही गोष्ट जवळजवळ स्पष्ट झालेली आहे आणि याची जाणीव आंबेडकरी तरुणांना झालेली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा.
हं. हं. बरं.
लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी सुद्धा याबाबत आज अतिशय तीव्र शब्दामध्ये आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
आणखी दोन तीन खेळाडू ज्याला परिघावरचे म्हणता येतील असे या निवडणुकीमध्ये आहेत. एक राज ठाकरे आहेत, दुसरे prakash ambedkar आहेत आणि तिसरे ओवेसी, असदुद्दीन ओवेसी त्यांच्या पक्षातर्फे. त्यांच्या पक्षाचा जीव लहान आहे, पण तरी हे त्या या सगळ्या त्या जीवाच्या मनाने यांना माध्यमांमुळे असेल, त्यांच्या राजकीय लोकप्रियतेमुळे असेल, त्यांच्या आवाजाला प्रतिध्वनी जनतेमधनं जास्त येत असतो. prakash ambedkar यांचं वर्णन म्हणजे हिंदी भाषेतला शब्द घ्यायचा झाला तर वोट कटवा अशा पद्धतीनं करता येऊ शकेल, कारण त्यांच्या आत्तापर्यंत तो काही राजकीय इतिहास आहे तो भाजपचा विरोध करता करता भाजपला मदत करणं हे त्यांच्या राजकीय इतिहासाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. प्रमोद महाजनांपासून त्यांनी ज्या पद्धतीनं आपला राजकीय जम बसवत आणलेला आहे त्याच्यामागचं इंगित हे आहे. तर आता त्यांच्या या वोट कटव्यागिरीच्या इतिहासाला भुलून अजूनही त्यांचे जे काही समर्थक आहेत किंवा मतदार आहेत ते त्यांच्या पक्षाला मत देतात का, का आता पास झालं, ज्याला स्ट्रॅटेजिक वोटिंग म्हणतात, ठरवून त्यांच्या पक्षाला मत न देणं असं काही होतं का, हे बघणं महत्त्वाचं ठरेल. राज ठाकरे यांच्या बाबतीत एक पुणा मुंबईचा अपवाद सोडला तर बाहेर काही त्यांना स्थान आहे असं नाही. त्यांच्यावरती प्रामुख्यानं जी जबाबदारी असेल ते राजकारणाच्या मनोरंजनीकरणाकडे जो काही सध्याचा एक कल आहे, गर्दी जमवणं आणि हशे आणि टाळे वगैरे वगैरे, त्याच्यापुरतीच ती जबाबदारी मर्यादित असेल. वास्तविक जर एखादी त्यांना जागा मिळाली असती तर त्यांचाही राजकीय कस जोखता आला असता, ती संधी टळलेली आहे. या राष्ट्रीय राजकारणात बहुजन विकास आघाडीचं किंवा प्रकाश आंबेडकरांचं ते स्थान आहे तेच निधर्मी राजकारणाच्या मुद्द्यावरती ओवेसी यांचं आहे असं म्हणायला हवं. काही जे चार पाच मुसलमान बहुल मतदारसंघ आहेत तिथे आपापले प्रतिस्पर्धी, आपापले उमेदवार उभे करून प्रतिस्पर्धेची, विशेषतः काँग्रेस आणि या निधर्मी म्हणवणाऱ्यांची मतं कशी कमी करता येतील हेच आतापर्यंत ओवेसी बघत आलेले आहेत आणि या निवडणुकीत त्यांच्याकडून यापेक्षा काही फारशी वेगळी अपेक्षा करायचं कारण नाही.
धार्मिक जीवनातील भक्ती आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग कदाचित असू शकेल, परंतु राजकारणातील भक्ती किंवा वि विभूतीपूजा निश्चितपणे अवनतीकडे घेऊन जाते असं खुद्द महामानव डॉक्टर babasaheb ambedkarांनी म्हणून ठेवलेलं आहे आपल्या अखेरच्या भाषणामध्ये. प्रकाश आंबेडकरांवरती प्रेम करणाऱ्या लोकांनी बाबासाहेबांचं हे सांगणं लक्षात घ्यायला हवं. आपण ज्या नेत्याची साथ सोबत करतो त्याच्या निर्णयाची समीक्षा करण्याचा विवेक आणि बुद्धी आपण वापरायलाच हवी, अन्यथा मग मोदींचे भक्त आणि आपल्यामध्ये फरक तो काय राहील.
आज मी किंवा माझ्यासारखी खूप सारी लोकं महाविकास आघाडीच्या बाजूने बोलताना दिसतो, परंतु आम्ही काय त्यांचे अंधभक्त किंवा साधे भक्तसुद्धा नाही, कधी होणार सुद्धा नाही आम्ही कोणाचे भक्त. देशावरती घोंगावणारं मोदीरूपी हुकुमशाहीचं संकट दूर करण्याच्या लढाईमध्ये आम्ही त्यांना साथ देतोय, कारण या देशातील लोकशाही आणि संविधान कायम राहावं हाच आमचा देखील उद्देश आहे. उद्या ते सत्तेत आले आणि त्यांनी काही चुकीच्या गोष्टी सुरू केल्या तर त्यांना जाब विचारण्याचा आणि त्यांच्या विरोधात भूमिका घेण्याचा अधिकार आम्ही कायम राखून आहोत. vanchit bahujan aaghadiचे सोलापूरचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी याच सगळ्या लोकभावनेला प्रतिसाद देत ही लोकांची सगळी भावना ओळखून आपली उमेदवारी मागे घेत असल्याची घोषणा केली. मतविभाजनाचा लाभ भारतीय जनता पार्टीला मिळेल हे माझ्या लक्षात आल्यानेच आणि सद्य परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव हेच सगळ्यात महत्त्वाचं असल्याने मी माघार घेत आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
एक मात्र गोष्ट क्लिअर आहे की मला असं कुठलंही कारण बनायचं नाही आहे ज्याच्यामुळे बी जे पीचा एक नेता तिकडं संसदेत जाईल, संसदेत जाऊन त्या संविधानाला धोका होईल असं कुठलं पाऊल माझ्या हाताने मला उच उचलत नाही आहे आणि ते मी करावं नाही असं माझा ठाम विश्वास आहे आणि मी त्याला कारणीभूत ठरणार नाही. मी इथं आलो होतो काँग्रेस आणि बी जे पी दोघांनाही हरवायला, पण सध्याची परिस्थिती बघता मी काँग्रेस आणि बी जे पीला हरवायला नाही, मी एकंदरीत कुठंतरी एक कारण ठरेल ज्याच्यामुळे बी जे पीचं सीट निवडून येईल आणि मला ते मुळीच नको आहे. त्यासाठी इकडे सगळ्यांना तुमच्यासमोर आलो आहे, तुमच्यासमोर आव्हान करतो की मी माघारी घ्यायचं ठरवलेलं आहे आणि संविधानाला वाचवण्यासाठी जे काय करता येईल, हा पाऊल माझ्यासाठी मित्रांनो फार अवघड आहे. माघारी घेणं म्हणजे हे माझ्या ब्लडमध्ये नाही, हे माझ्या रक्तात नाही आहे, पण तरी सगळ्या गोष्टीचा विचार करून तिकडे संसदेत अजून एक मला बी जे पीचा माणूस पाठवायचा नाही आहे ज्याच्यामुळे संविधानाला धोका येईल, माझ्या बाबासाहेबांच्या स्वप्नाला धोका होईल, असा एकही माणूस मला तिकडे पाठवायचा नाही आहे आणि मी त्याला कुठेही कारणीभूत होऊ नये ह्या दृष्टीने, ह्या अनुषंगाने माझी जी काय पंधरा दिवसाची मेहनत आहे, तुमच्या निरागस जनतेची जी काय पंधरा दिवसाची मेहनत आहे, ही सगळी मेहनतीची जाण ठेवून मी हा निर्णय घेतलेला आहे की मी माघार घेतोय. इथे मला पूर्ण फळीमध्ये आहेत, अपवाद आहेत, मल्लका मल्लप्पांना आहेत, मल्लप्पा शिंदे, उघडे आहेत, फडतरे आहेत, हे असे चांगले काही हातावरच्या बोटावरती मोजणे इतके जे लोक आहेत, ह्याच्या ह्याला सोडून मला प्रत्येकजण इथे ब्रोकर दिसलेला आहे. मला प्रत्येकजण इथे एका प्रकारचं कुठलं तरी ध्येय, स्वतःचा स्वार्थ घेऊन आलेला दिसला आहे आणि अशा प्रकारे ही चळवळ किंवा हे युद्ध मी जिंकू शकत नाही हे मला ठाम माहिती आहे आणि विश्वास आहे की हे कुठेही जाणार नाही. हा फक्त युद्ध होईल की आपण युद्धाच्या मैदानात गेलोय, पण कुठल्याही प्रकारचं जिंकण्याचं जे रूप असतं ते इथे इतकं पोषक वातावरण आहे. म्हणजे खरं खऱ्या अर्थाने जर ग्राउंड लेवलला बघितलं तर इतकं पोषक वातावरण आहे की काय त्याला म्हणजे इतकं सुखद आहे ते की काही विचारायला नको.
पण हे जे सुखद वातावरण आहे, ही जी भोळी बाबली जनता आहे, ही निरागस जनता आहे, यांना हे माहीत नाही की हे जे सगळं चाललेलं आहे हे किती मो किती मोठं षडयंत्र आहे. जन आपली जी कार्यकारिणी आहे तीच आपल्याला माघारी ओढणार आहे आणि तीच आपल्याला जिंकण्यापासून थांबवणार आहे, ह्याचा मला ठाम विश्वास आहे. मला माझं संविधान वाचवायचं आहे, मला माझं बाबासाहेबांचं स्वप्न वाचवायचं आहे, त्याकरता मी आज माघारी घेतोय. इतकंच सांगायला तुमच्यासमोर आलो होतो. जय भीम, जय भारत.
राहुल गायकवाड यांची ही भूमिका अतिशय प्रगल्भ आणि प्रचंड महत्त्वाची आहे. शेवटी लोकशाही वाचली, संविधान वाचलं तर पुढे तुमचा पक्ष किंवा तुमच्या विचारधारा वगैरेचा प्रश्न येतो ना. भारतीय जनता पार्टीला मदत होईल अशी भूमिका घेणाऱ्या सगळ्यांनीच हे लक्षात घ्यायला हवं. वंचितला, बसपाला, बच्चू कडूंच्या पक्षाला, ओवेसींच्या पक्षाला मतं म्हणजे भाजपला मतं ही खूणगाठ सगळ्यांनीच आपापल्या मनाशी घट्टपणे बांधून ठेवायला हवी. या पक्षांना मतं देऊन भविष्यात स्वतःला पश्चाताप करून घेण्यापेक्षा आधीच सावध होऊन योग्य तो निर्णय घ्या, इतकंच. थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं शेवटचं आवाहन, चॅनल आपण सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.